नमस्कार मैत्रिणींनो, आता आंब्याचे दिवस आहेत तर म्हणलं चला आंब्याचा केक करूया. मी याच्या आधी तुमच्याबरोबर पपईचा केक शेअर केला, नंतर रव्याचा केक शेअर केला, नंतर आपल्या गूळ आणि कणकीचा केला. आता ही आपली केकची चौथी रेसिपी आहे. तर म्हणलं आज आंब्याच्या रसापासूनच आपण केक करूया. तर मी त्यासाठी काय साहित्य घेतले प्रमाण चला तुम्हाला सांगते. या ना एकाच साईजच्या वाट्या आहेत ह्या सर्व. तर एक वाटी साखर, एक वाटी आंब्याचा रस, अर्धी वाटी तेल घेतले मी. आज माझ्याकडे तूप नव्हतं म्हणून तुमच्याकडे तूप असेल तर तुम्ही तूप घ्या. अर्धी वाटी दही, अर्धी वाटी दूध, एक चिमूटभर सोडा आणि या चमच्याने मी 1.5 चमचा बेकिंग पावडर घेतलेली आहे आणि या वाटीनं 1.5 वाटी मी रवा घेतलेला आहे. आणि आता आपला आंब्याचा केक आहे, आपल्याकडं मँगो इसेन्स नाही, मग त्यासाठी ना मी म्हणलं ड्रायफ्रूट टाकण्यापेक्षा किंवा दुसरे इसेन्स टाकल्यापेक्षा आपल्या केकला असा आंब्याचा मस्त फ्लेवर आला पाहिजे ना, पिकलेला बिन कच्चा बी, म्हणून ना मी गार्निशिंगसाठी ही कच्ची कैरी घेतली आहे. ही ना मी कच्ची कैरी नंतर शेवटला किसून टाकणार आहे आपल्या केकवर, एक छान दिसावं म्हणून. तर मी आता सुरुवातीला काय करणार आहे, आपल्या एका ह्या भांड्यामध्ये ना ही साखर नाही, अगोदर ना मी ही तेल घेते. अगोदर तेल, त्या तेलातच मी आता हे दही टाकते. त्याच्यातच ना मी हे आपला आंब्याचा रस टाकते आणि दूध ना आपण याच्यात टाकणार नाहोत. आपण दूध ना नंतर आपलं घट्ट पातळ बघून आपलं रवा भिजल्यानंतर 3 तासांनी आपण बेकिंग पावडर, सोडा, कैरी आणि दूध आपण हे नंतर टाकणार आहोत. आता आपण एवढे 3च साहित्य, तेल, रस आणि दही टाकून हे चांगलं मिक्स करून घेणार आहे. म्हणजे आपल्या दह्याच्या ज्या गुठळ्या असतात ना ते मोडावे म्हणून. आणि आंब्याचा ना मी रस म्हणजे असा पल्प घेतला होता, असा आंब्याचा मिक्सरवर फिरवलेला काही रस घेतलेला नव्हता. आता हे चांगलं एकजीव झालं की याच्यातच ना मी आता ही साखर टाकणार आहे. म्हणजे आपली साखर पण चांगली याच्यात मेल्ट व्हावी अशी म्हणून. आणि याला चांगलं असं हलवून घेणार आहे. आणि हे चांगलं मिक्स झालं, एक जे हे जे आंब्याच्या किंवा दह्याच्या गाठी मोडल्या की आपण याच्यात हा असा रवा टाकून हे मिक्स करून घेणार आहोत.
मी तुम्हाला एका हाताने मला दाखवता येणार नाही, मी मिक्स केल्यानंतर दाखवते. तर तुम्ही पाहू शकता आपलं असं झालं आहे बॅटर आपलं. पण हे ना आता 3 तास आपण ह्याला भिजत ठेवणार आहोत. मग 3 तास भिजत ठेवल्यानंतर ना हा रवा फुगतो, मग त्यामुळे आपलं मिश्रणानंतर घट्ट होतं. मग नंतर आपलं मिश्रण घट्ट झाल्यास मग ते बघून नंतर हे दूध ना नंतर जसं लागलं, आता एवढं लागलं असं मी काही सांगू शकत नाही, कारण ते आपलं पीठ किती मिश्रण किती घट्ट पातळ होईल ना त्याच्यावर. मग जर एवढं लागलं तर ठीकच आहे, किंवा याच्यापेक्षा कमी लागलं तरी ठीकच आहे. मग आपलं रवा कसा भिजत आहे त्याच्यावर दूध नंतर टाकायचं. दूध, बेकिंग सोडा किंवा खायचा सोडा किंवा बेकिंग पावडर आणि हे कैरी. तर मी ना आता ह्याला 3 तास असंच झाकण टाकून ह्याला चांगलं भिजून देते. आपला रवा जितका चांगला भिजेल ना तितका आपला केक छान सॉफ्ट होतो. तर मी ना आता हे मिश्रण भिजून देते. तर तुम्ही पाहू शकता मी 3 तास आपलं बॅटर भिजून दिलं, आपला रवा भिजून असा झाला आहे. आपल्याला उगाच थोडं किंचितसं 1-2 चमचेच दूध टाकावं लागेल. तेवढं आपण अर्धी वाटी घेतलं होतं, पण तेवढं काय आपल्याला टाकावं लागणार नाही, कारण आपलं बॅटर पातळ आहे. आता मी याच्यात ह्या बॅटरमध्ये ना आपल्या आता मी बॅटरमध्ये आपल्या बेकिंग सोडा, खायचा सोडा आणि बेकिंग पावडर, ही 1.5 चमचा बेकिंग पावडर आणि चिमूटभर सोडा आणि हे दूध वरून टाकण्याच्या अगोदर ना ह्या ज्या पातेल्यात आपल्याला केक करायचा आहे त्या पातेल्याला तूप लावून ठेवलं आहे आधीच. आणि इकडं ना 10 मिनटं झालं मोठ्या पातेल्यात खाली मीठ टाकले आणि त्याच्यावर एक डिश पालती घालून ठेवली, ते गरम करायला ठेवले. कारण आपण जर याच्यात सोडा टाकला किंवा बेकिंग पावडर टाकले की लगेच आपल्याला हे बॅटर गरम ह्याच्यात ठेवायचं तरच तो आपला केक फुलतो. आणि इकडे ना मी आपली कैरी होती ना ती कैरी अशी किसून घेतली, तुम्ही पाहू शकता, असं डेकोरेशनसाठी एक छान दिसावं म्हणून. आणि आता ना मी आपल्या ह्या बॅटरमध्ये ना हा आपली बेकिंग पावडर आणि हा चिमूटभर सोडा टाकायचा, उगा किंचितसा टाकला म्हणायला, हा सोडा टाकते. आणि वरून त्याच्या ना ते ॲक्टिव्ह होण्यासाठी असं थोडंसं दूध टाकते, ते लगेच हे करते, हा मिक्स करते. आणि मी आता तुम्हाला एका हाताने दाखवता यायचं नाही म्हणून मी मोबाईल स्टॉप करून ह्याच्यात पातेल्यात ओतल्यासच दाखवते. मी मिश्रण टाकून घेतले आणि असं टॅप करून घेतलं का तर कुठं हवा आपली ही झालेली नसून, बसलेली नसून. आणि वरून आता हे मी कैरी टाकते अशी एक छान दिसावं म्हणून. आणि एक माझ्याकडे आता मँगो इसेन्स नाहीत ना, मग त्याच्यामुळं असा फ्लेवर येण्यासाठी काहीतरी म्हणून आपलं जुगाड म्हणून मी असं केलेलं आहे. तुम्ही पण करून पहा, छान वाटतं. आणि आता ना मी हे पातेलं मी आता याच्यावर ठेवते पातेल्यात. आणि आता ना फुल गॅसवर मी एक 10 मिनिट आणि नंतर बारीक गॅसवर एक 30 मिनिट ठेवते आणि 40 मिनिटांनी एकदा पाहते. आणि मग जर बेक झाला असेल तर ठीक, नाही तर आणखीन 5-10 मिनटं ठेवते. आता वरी ना मी एक ताट झाकून ठेवते.
तर मैत्रिणींनो, आपला केक ना मी फुल गॅसवर एक 5-7 मिनिट ठेवला होता आणि नंतर बारीक गॅसवर मी ना ह्याला एक किती 50 मिनटं ठेवला. म्हणजे जवळजवळ आपल्या केक ना एक तासभर फुल गॅसवर एक 10 मिनटं धरा आणि बारीक गॅसवर 50 मिनटं, असं एक तासभर आपला केक बेक व्हायला लागलं. आणि पाऊण तास झाल्यानंतर 45 मिनिटांनी ना मी एकदा इथं सुरी घालून चेक करून पाहिलं होतं. जर आपल्या सुरीला थोडं चिटकल्याने वाटलं मला, तर मी ना आता ना एक तास झाला आहे, मी आपली सुरी तुम्हाला यात घालून दाखवते. का क्लीन आली आपली सुरी, आणखीन एकदा दाखवते. क्लीन आली सुरी आपली. तर मग आपला केक बेक झाला आहे. मी आता गॅस बंद केला आहे. तुम्ही पाहू शकता कडा पण ह्याच्या असे ही झाल्यात, पण हा ना खूप सॉफ्ट होतो केक, दही आंब्याचा रस त्याच्यामुळं. मग त्याच्यामुळं हा पूर्ण थंड होऊन द्यायचा, असं गडबड करायची नाही. हा गरम असताना काढायचा. तर मी आता ह्याला थंड होऊन देते एक तासभर आणि थंड झाल्यानंतर मी ना हा नंतर ह्या पातेल्याच्या बाहेर काढते. तर मैत्रिणी, एक तासभर मी आपला केक ना थंड होऊन दिला. मी ना आता हा केक ना असं हे करून घेते, पालता ह्याच्यात ताटात घालून घेते. तुम्ही पाहू शकता आपला केक किती छान झाला आहे ती. तुम्ही असा पण ठेवू शकता किंवा आपण खालच्या साईडनं त्याला हे केलं होतं ना, कैरी किसून टाकली होती, मग असा पण ठेवू शकता. तुम्हाला जसा छान वाटेल ना तसा तुम्ही ठेवू शकता. मी ना आता तुम्हाला असा पण दाखवते आणि कट करून पण दाखवते. मग जर तुम्हाला हा माझा आंब्याचा केक आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये सांगा. आणि ज्यांनी ज्यांनी सबस्क्राईब केलं नाही ना त्यांनी त्यांनी सबस्क्राईब करा. तर पहा मैत्रिणींनो, मी आपला केक ना कट पण केला आणि तुम्हाला केक कट करून दाखवते किती स्पंजी आणि किती छान झाला आहे. तुम्हाला एक पीस हातात घेऊन दाखवते. आवडला ना? मग आवडला असेल तर कमेंटमध्ये सांगा. आणि तुम्ही पण असा केक आता या आंब्याचा सीझन आहे तोपर्यंत करून पहा.